आवळ्यात कावळो, चिचेत ढॉर आणि उसात पॉर असं आम्ही लहान असताना म्हणू. आमची जी जाणती लोकं होती ना, आजी पणजी, ते आमका सांगत की बारस म्हणजे तुळशीचे लग्न झाल्याशिवाय आवळो, चिचे आणि ऊस खायचे नाही. जर तुम्ही ते खाल्लात ना तर तुमका चिचेत ढॉर गावताला, आवळ्यात कावळो गावतला आणि उसात पॉर गावताला. आणि ही जी भीती होती ना ती आमका ती घालत. त्यावेळची पोरं आम्ही साधी भोळी होती, तेव्हा आमका या सगळ्या सांगलेला ऐकायचा लागा, आमचो त्यांच्यावर विश्वास होतो. पण त्यामागे कारण असा होता की तुळशीच्या लग्न म्हणजे ज्या सीझन मध्ये जा उपलब्ध असा ता त्या त्या सणांका वापरायचे. आणि म्हणजे तुळशीच्या लग्नाच्या दरम्यान आवळे असत, चिचे असत, ऊस असा, मग तो लग्नापर्यंत राहो म्हणून ही भीती होती. त्यावेळची पोरा पण तशीच होती की सगळा शोधून खायचे. तर ही होती गंमत. पण आता असं झाला की आजूबाजूला आवळ्याची झाडं रवली ना, चिचेची रवली ना, ऊसाची रवली, आणि झाडाय नाही आणि त्या तोडून खाणारी पोरा पण नाही रवली. त्यामुळे आता गाणं पण भविष्यात जमा झाला आणि ते गोष्टी पण जमा झाले. फक्त रवले ते आता आठवणी. चिचे नाही गो आता कोणत्या येणार नाही.
हा.
हा, कितके वर्ष झाली चिचे खाऊन तुका? हा, आम्ही मला कितके इतके इतके शोधू चोपको तिया खाले हाली चिचे आवळे खा आता. पोटात कावळा तुला लावणी काय नाही, आम्ही शोधून शोधून मग खाव. तू लगीन झाला काय तुळशीचा बघले त्याका पटला काहीतरी आरडता बघ.
तुला क्या काय तुला किती वर्षातून झाले?
बरं अरे बरं बरं.
हो.
माझ्या तोंडात पाणी सुटलं. पाणी पिवाय कावळो खान मस्त लागतं गोड.